तू तर माझ्याही पुढे गेलीस. त्या वेळी आम्ही वाईस राहात होतो. तेथेही टिळकांची व्याख्याने, उपदेश, संभाषणे व लेखन इत्यादी गोष्टी चालूच होत्या. एक दिवस एक बाई आमच्या घरी आली. ख्रिस्ती लोकांत आता मी एक वर्षावर दिवस काढले असल्याने त्या समाजातील पुष्कळ रीतिरिवाज माझ्या ध्यानात आले होते. बाई आल्याबरोबर मी उठून तिचे स्वागत केले. शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. खुर्ची पुढे सारली, पण बाईने आपला हात पुढे केला नाही. ती घरात आली नाही. तिने विचारले, साहेब आहेत? मी म्हणाले, ते बाहेर गेले आहे. ती म्हणाली, त्यांनी मला कामाला बोलावलं आहे. मी म्हणाले, आमच्या इथं काही काम नाही. मला मनात मोठे आश्चर्य वाटले. ही बाई काय काम करणार? घरातील कामाला दोन माणसे आम्ही नगरहूनच आणली होती. बाई गेली. मला फार आश्चर्य वाटले. बाई काय विचित्र आहे. घरात आली नाही, शेकहँड केला नाही. तिच्या अंगावर दागिने किती! सरी पाटल्या, पुतळ्यांची माळ, नाकाकानातले, निसू लुगडे, 15-20 रुपये. ही बाई आमच्या घरी काय तरी काम करणार? असेल काही यांचे लिहिण्याचे काम. मी मनाची समजूत करून घेतली. संध्याकाळी टिळक आल्यावर विचारू लागले. भंगीण आली होती का? मुलांचे मळीण कपडे धुवायला तिला मी उद्यापासून बोलावलं आहे. ती भंगीण का होती? मी विचारले. हो का? मी तिला बसायला खुर्ची दिली आणि शेकहँडकरता हात पुढं केला, पण ती आपली गप्पच. गोल साडी नेसली असल्यामुळे ती कोण ख्रिस्तीच बाई असावी असं मला वाटलं. बरं, हातात मोहरेची अंगठी पाहून बाई हिंदू वाटे म्हणून असा घोटाळा झाला. तुला असं का वाटलं की फक्त तुझेच लोक तेवढे स्वच्छ राहतात? दुसऱ्या दिवसापासून ती कामाला येऊ लागली. अंगण झाडणे, मुलांचे मळलेले कपडे धुवून आणणे वगैरे कामेही ती करू लागली. मी एक दिवस तिला विचारले, काय गं, तू इतकी स्वच्छ आणि नीटनेटकी दिसतेस, तसं तुझं घर आहे का स्वच्छ? बाई, अशाच चलता का माझ्या घरी? नाहीतर तुम्ही म्हणाल मी आधी झाडून सावरून मग तुम्हाला दाखवते. चला अशाच्या अशाच. मी तिला घेऊन तिच्या घरी गेले. ती वस्ती कोणत्या लोकांची होती ह्याची मी चौकशी केली नाही, पण तेथील घरेदारे व रस्ता अगदी स्वच्छ होता. तिच्या घराचे दरवाजे मोठे होते. आतमध्ये ताटवाट्या, पाणी पिण्याची भांडी अगदी चकचकीत होती. घरात केर पोतळे केलेले, भांड्यांची बुडे घेतलेली, अंगणात सडा टाकलेला, दारी तुळशी वृंदावन हे सारे पाहून मी आश्चर्याने थक्कच झाले.
स्वच्छता व टापटीप ही जातीपेक्षा व्यक्तींवर अवलंबून आहेत, असे जे माझे मत होते ते आता अधिक दृढ झाले. ह्या क्षेत्राच्या ठिकाणी कोयना कृष्णेचा संगम होतो तसे माझे झाले. मी त्या भंगिणीच्या गळ्यात मिठी मारून विचारले, का गं, तुम्ही आमच्या हातचं का खात नाही? ती म्हणाली, बाई, आमची जात नावं ठेवते. मी म्हणाले, आता तू माझं घर पाहिलं आहेस, मलाही पाहिलं आहेस, आता हरकत नाही. ती म्हणाली, बाई, माझ्या हातचं खाल तुम्ही? मी म्हणाले, हो, काय झालं? म्हटल्याप्रमाणे त्या भंगिणीने फराळाचे करून आणले. टिळक महाबळेश्वरला डॉ. ह्यूमला भेटायला गेले होते. मी ते फराळाचे घेतले. घरातील चाकर-नोकर कुरकुर करू लागले. मी त्यांना सांगितले, तुम्हाला नको असेल तर माझा काही आग्रह नाही. मी अन माझी मुले खाऊ. आणि दत्तू, हौशी व मी आम्ही तिघांनी ते फराळाचे खाल्ले. आपल्या हातचे ह्या बाईने इतक्या प्रेमाने खाल्ले म्हणून भंगिनीलाही फार आनंद झाला. टिळक दुसऱ्या दिवशी परतले. त्यांना हे कळले तेव्हा ते म्हणाले, तू तर माझ्याही पुढं गेलीस. लक्ष्मीबाई टिळक. तू तर माझ्याही पुढं गेलीस ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.